नमस्कार मंडळी, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. पण आज आपण रेसिपी न सांगता रेसिपी दाखवता दाखवताच तुम्हाला माझी ओळख तसेच आपला YouTubeचा झालेला आतापर्यंतचा Payment
किती झाला हे देखील सांगणार आहे आणि त्याचप्रमाणे
आपल्या YouTube चॅनलची आतापर्यंतची जर्नी शेअर करणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि त्यासोबत माझी जर्नी सुद्धा ऐका. तर मी आज दुपारच्या जेवणासाठी इथे मस्त चमचमीत अशी हॉटेल स्टाईल मटर पनीरची भाजी बनवते आणि त्यासोबत आपली YouTube journey सुद्धा तुमच्याशी शेअर करते.
का?
तर चला जास्त वेळ न करता मी विषयाकडे येते. तर सर्वप्रथम तुमचं सर्वांचं मनापासून खूप आणि खूप आभार मानते की तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आणि आशीर्वादाने मी इथपर्यंत पोहोचलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा तुम्ही मला असाच सपोर्ट आणि आशीर्वाद द्याल ही मी आशा करते. तर सर्वप्रथम मी तुम्हाला माझी ओळख करून देते. तर माझं नाव प्रिया, तर मी राहते नाशिक शहरामध्ये. तसं तर माझा जन्म सुद्धा नाशिकमध्येच झालेला आणि माझं सासर देखील हे नाशिकमध्येच आहे. आणि माझं शिक्षण म्हणाल तर माझं बारावी नंतर डी एड झालेलं आणि त्यानंतर मी ग्रॅज्युएशन बी ए मध्ये कंप्लीट केलेलं. तर ही झाली माझी ओळख. तर आता YouTube channel विषयी बोलूया. तर कुकिंग चॅनलच का, तर लहानपणापासून स्वयंपाकाची आवड असल्यामुळे मी कुकिंग हे चॅनल निवडलं. काही रेसिपीज ह्या आईच्या बघून किंवा सुरुवातीला मी सुद्धा YouTube वर बघून भरपूर अशा रेसिपीज ट्राय करायची आणि त्या चांगल्या देखील व्हायच्या आणि घरातल्या मंडळींना सुद्धा त्या आवडायच्या. मग मला देखील विचार आला की माझ्याकडे जे स्वयंपाकाचे नॉलेज आहे ते देखील मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकते. तसेच घरच्यांचा देखील सपोर्ट असल्यामुळे मी एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी आपला चॅनल ओपन केलेलं. चॅनलचं नाव म्हणाल तर मला युनिक हवं होतं, इतरांपेक्षा थोडंसं वेगळं, जेणेकरून आपली स्वतःची एक ओळख निर्माण होईल. त्यासाठी मी तिखट पाहुणचार रेसिपीज हे चॅनलचं नाव निवडलं आणि याला तुमचा प्रतिसाद सुद्धा छान मिळाला. आणि खरं बघितलं तर आपल्या चॅनलचं नाव हे खरंच खूप युनिक आहे आणि आपल्यासारखं इतर चॅनलचं नाव देखील नाही. त्यामुळे माझं नाव मी जे सिलेक्ट केलं होतं ते खरंच योग्य आहे असं मला वाटतं. दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस ह्या दोन वर्षाच्या प्रवासामध्ये भरपूर मी ह्या YouTube channel कडून शिकलेली आहे. तुमचं मार्गदर्शन, तुमचं कमेंटद्वारे मिळालेलं प्रेम हे मी अनुभवलेलं आहे. YouTube म्हटलं की यामध्ये पॉझिटिव्ह, निगेटिव्ह ह्या दोन्हीही कमेंटला सामोरं जावं लागतं. निगेटिव्ह असो अथवा पॉझिटिव्ह, तर या दोन्ही कमेंट कडून पॉझिटिव्ह दृष्टिकोनानेच मी बघत असते व त्यातून नवीन शिकण्याचे प्रयत्न करते आणि चुका असतील तर त्या सुधारण्याचा सुद्धा प्रयत्न करते. आता YouTube म्हटलं की याच्या काही टर्म आणि कंडिशन सुद्धा असतात, तर त्या फॉलो करून YouTubeच्या पात्रतेनुसार आपल्या चॅनलने एक हजार सबस्क्रायबर्स हे एका महिन्यातच आणि चार हजारचा वॉच टाइम हा चार महिन्यात कंप्लीट केलेला होता. आणि हे झाल्यावरच आपलं चॅनल हे चॅनल व्हेरिफिकेशन होतं आणि चॅनल हे मॉनिटाईज होतं. चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतरच आपल्याला YouTube कडून पैसे मिळायला सुरुवात होते. परंतु हे पैसे आपले व्ह्युअर्स म्हणजेच आपले सबस्क्रायबर्स आपण पोस्ट केलेला व्हिडिओ हा किती बघतात किंवा त्याचा ड्युरेशन काय असतं, समोरच्या व्ह्युअरचा आपला रेसिपी म्हणजेच आपला व्हिडिओ बघण्याचा कालावधी, वॉच टाइम किती आहे, आपली कॅटेगरी कोणती आहे, यानुसार आपले डॉलर हे जमा होत असतात. YouTubeचे पैसे आपल्याला डॉलरमध्ये मिळत असतात आणि डॉलरमध्ये जमा होऊन नंतर ते आपल्या अकाउंटमध्ये जमा होऊन रुपीज मध्ये कन्वर्ट होतात. तर अमेरिकन करन्सी असल्यामुळे एक डॉलरची किंमत ही किती आहे त्यानुसार शंभर डॉलर कंप्लीट झाल्यानंतरच YouTubeचा पेमेंट हा आपल्या अकाउंटला येत असतो. म्हणजेच पेमेंट येण्यासाठी आपल्या व्हायटी स्टुडिओ मध्ये शंभर डॉलर असणं गरजेचं असतं. शंभर डॉलर कंप्लीट झाल्यानंतरच YouTube आपला पेमेंट आपल्या अकाउंटमध्ये महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये बावीस ते सव्वीस या तारखेला कधीही जमा करतो. तर माझा पहिला पेमेंट हा खरं सांगायचं तर दीड वर्षानंतर आला. तर सुरुवातीचे चार महिने हे चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी, त्यानंतर सुद्धा आपले पैसे हे अकाउंटमध्ये येण्यासाठी आपल्याला गुगलचा एक पिन मिळतो. तो पिन येण्यासाठी मला आणखी तीन महिने लागले. सात महिन्यानंतर तो माझा पिन आला, म्हणजेच गुगल ऍडसेन्सचं माझा अकाउंट हे चालू झालं आणि चालू झाल्यानंतरच आपले अकाउंटला पैसे हे जमा व्हायला सुरुवात झाली. तसं तर माझे शंभर डॉलर कंप्लीट असून सुद्धा बँकेचा इश्यू असल्यामुळे माझा पेमेंट हा थोडा उशिराने झाला. तसं तर आपल्या चॅनलवर आतापर्यंत एकवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे. शॉर्ट आणि लॉंग दोन्हीही व्हिडिओ मी पोस्ट करत असते. शॉर्ट व्हिडिओ हे आपल्याला सबस्क्रायबर गेन करण्यासाठी मदत करतात, कारण आजकाल शॉर्टचा जमाना आहे, त्यामुळे बहुतेक जण शॉर्टमध्ये रेसिपीज बहुतेक जण आवर्जून बघतात. त्यामुळे मी शॉर्ट देखील, अ, टाकायला सुरुवात केली, त्यामुळे माझे सबस्क्रायबर देखील व्यवस्थित गेन व्हायला सुरुवात झाली. तर शॉर्टमध्ये viral जी रेसिपी आहे ती म्हणजे काकडीची कोशिंबीर. तर माझी रेसिपी बनवण्याची पद्धत जे आहे त्यात मी उपलब्ध साहित्यामध्ये बनवत असते. मोजक्या साहित्याचा वापर करून मी व्हिडिओ शूट करत असते आणि हे व्हिडिओ देखील मी मोबाईलमध्येच शूट करते. एक मोजकं स्टँड घेतलेला आहे. सुरुवातीला मी घरातील टूल वापरूनच, अ, व्हिडिओ शूट करायची. आता एक, अ, स्टँड घेतलेला आहे, त्यावर व्हिडिओ शूट करत असते. आता व्हिडिओला मी आवाज देते म्हणजेच व्हॉइस ओव्हर करते, त्यामुळे एक छोटासा माईक. सध्या तरी इतकंच साहित्य माझ्यासाठी पुरेसं आहे. जसजसं आपण पुढे जाऊ तस तसं काही नाविन्यतापूर्वक गोष्टी सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तर व्हिडिओचा टायमिंग म्हणाल तर शॉर्ट व्हिडिओ हा आपला दुपारी दोन किंवा चार वाजता येतो आणि लॉंग व्हिडिओ हा रात्री बरोबर दहा वाजता आठवड्यातून दोन ते तीनदा मी टाकत असते. म्हणजेच आपला व्हिडिओचा टायमिंग सुद्धा हा फिक्स असायला हवा, जेणेकरून व्ह्युअर्स सुद्धा त्या वेळेला येऊन आपला व्हिडिओ हा आवर्जून बघतात. आणि जर आज प्रथमच तुम्ही माझा हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये आपले व्हिडिओ शेअर्स करा, जेणेकरून आपली फॅमिली सुद्धा मोठी होईल. तुम्हाला आपल्या चॅनल बद्दल आणखी काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये सांगा. तुमच्या काही इनोव्हेटिव्ह आयडियाज असतील तर त्या शेअर करा. आणि आता सर्वात शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बरेच जण मला विचारतात की YouTube कडून तुला खरंच पैसे मिळतात का? तर हो, मी माझा अनुभव सांगते. तर नक्कीच आतापर्यंत मी दोन पेमेंट घेतलेले, पण त्यासाठी आपली जिद्द, मेहनत आणि सातत्य तितकीच महत्त्वाची आहे. त्याचप्रमाणे YouTubeचे काही टर्म आणि कंडिशन्स असतात त्या सुद्धा फॉलो केल्या पाहिजे. फक्त एखादा व्हिडिओ करायचा आणि तो पोस्ट करून YouTubeला टाकून द्यायचा असं करायचं नाही. YouTubeचे नियम फॉलो करून जर तुम्ही व्हिडिओ बनवाल तर तुम्ही नक्कीच YouTubeमध्ये यशस्वी व्हाल. किंवा तुम्ही YouTube creator असाल किंवा तुम्हालाही YouTube channel open करायचं असेल तर नक्की करा. फक्त मेहनत, जिद्द आणि सातत्य ठेवा. तर आता माझा YouTubeचा पहिला आणि दुसरा पेमेंट हा जवळपास सारखाच होता. तर YouTubeचे काही नियम असल्यामुळे मी डायरेक्टली तुम्हाला एक्झॅक्ट माझा पेमेंट सांगू शकत नाही, परंतु ती अमाऊंट मी तुम्हाला एखाद्या उदाहरणाद्वारे एखाद्या वस्तूशी कंपेअर करून सांगू शकते. जसे की आता सध्या एक ग्रॅम सोनं ज्या अमाऊंटला मिळते तितकाच माझा पहिला आणि दुसरा पेमेंट झालेला आहे. आता यावरून तुम्ही तर्क लावू शकता की माझा पेमेंट किती झालेला आहे. बघा तर मंडळी, तुमच्यासोबत मी YouTube channel चालू केल्यापासून ते आतापर्यंत संपूर्ण जर्नी शेअर केली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जेणेकरून मला देखील पुढचे व्हिडिओ बनविण्यासाठी प्रेरणा मिळते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पूर्णपणे निशुल्क असतं, त्यामुळे नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा. बघा तर इथे आपली पनीर मटरची भाजी देखील तयार झालेली आहे. मस्त ग्रेव्ही दाटसर बनलेली आहे. तर ही रेसिपी सुद्धा शॉर्ट व्हिडिओ मध्ये लवकरच मी अपलोड करेल, जेणेकरून तुम्हाला नक्की पुन्हा समजेल. तसं तर मी तुमच्यासोबत साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये माझा अनुभव शेअर केलेला आहे, माझी YouTubeची जर्नी शेअर केलेली आहे. तरी देखील या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानते. इथून पुढे देखील तुम्ही मला असाच सपोर्ट कराल ही आशा करते. धन्यवाद.